नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नरसी बसस्थानकामधून ये जा करणाऱ्या प्रवाशांसह नागरिकांना चोरट्यांकडून मोठा फटका बसत आहे. मंगळवारी दुचाकीवर आलेल्या दोघांनी पानटपरी चालकाचा मोबाईल फोन हिसकावून घेत पोबारा केल्याची घटना घडली आहे.
हे चोरटे चेहऱ्याला स्कार्फ बांधून आले होते. पानटपरीधारक यांनी सांगितले की त्यांनी चोर चोर म्हणून आरडाओरडा केला, मात्र त्याचा काही फायदा झाला नाही. येथील बसस्थानकात पाकिटमारी, प्रवासी महिलांचे दागिने चोरी होण्याचे प्रकार हे अनेक वेळा घडत आहे. त्यामुळे येथील बसस्थानकात CCTV कॅमेरे बसवणे, पुरेसा विद्युत प्रकाश, पोलीस चौकी उपलब्ध होणे गरजेचं आहे. दरम्यान चौकामध्ये कर्तव्यावर असणारे पोलीस कर्मचारी यांनी एंट्री वसुलीच्या मागे न लागता बसस्थानकामध्ये गस्त वाढवणे गरजेचं आहे, असं देखील नागरिकांनी सांगितलं आहे. नव्याने रुजू झालेले API Shridhar Jagtap यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी बसस्थानकामध्ये चोरीच्या घटना घडू नये यासाठी पुढाकार घेऊ अशी माहिती दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN News, Naigaon, Nanded.